नमस्कार मित्रांनो, सायकलिंग करता करता नाशिक फाट्याला होतो आणि अंदाजे 11 ते 12च्या दरम्यानचा टाईम असेल, माहीत नाही आता. पण हा उन्हाचा तडाखा बघून आणि पुण्यातलं आणि पिंपरी चिंचवडमधलं तापमान जे काय वाढायला लागलं आहे ते हे करून कवी सौमित्र यांची एक कविता आठवली, ऊन जरा जास्तच दरवर्षी वाटतं. आणि याच्यावरती गारवाचा एक अल्बम देखील बनवला होता. पण खरं बघायला गेलं तर ऊन जरा जास्तच आहे हे दरवर्षी वाटत नाही, तर आता ते कुठेतरी प्रत्यक्षात उतरायला लागलं. मित्रांनो, खरंच आपलं शहरातलं तापमान हे वाढत चाललं आहे. होणारी बेसुमार वृक्षतोड, कॉन्क्रीटची जंगलं, कॉन्क्रीटचे रस्ते आणि कमी होणारी हिरवळ किंवा हरित आच्छादन, त्याच्यामुळं शहराची तापमानं वाढतात. त्यामुळे आत्ता तरी पुण्यातलं टेम्परेचर 43च्या आसपास आहे. काहीच दिवसांमध्ये हे 50च्या आसपास जाईल याच्याबद्दल दृढ विश्वास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी आत्ता जिथं उभा आहे हे नाशिक फाट्याची एक खरं तर ही झाडाची एक कॅनोपी होती आणि ही सगळी झाडं काही दिवसांची पाहुणे आहेत. त्या पाहुण्यांना आपल्याला निरोप द्यायला लागणार आहे, कारण ह्या रस्त्यावरती 8 लेनचा विकास प्रकल्प येणार आहे आणि त्याच्यामध्ये ही सगळी झाडं ही दिसत आहे, ही सगळी झाडं ही तोडली जाणार आहे. पलीकडं ऑलरेडी अर्बन स्ट्रीटच्या नावाखाली बरीचशी झाडं प्रशासनाने गपचूप तोडली. त्यांना वाटलं कदाचित कुणाच्या लक्षात येणार नाही किंवा कळणार नाही, पण काळजी करू नका, आमचं सगळीकडे लक्ष असतं. पण याच बाबतीत एक गोष्ट सांगायची की हा जसा विकास प्रकल्प येतो असाच एक विकास प्रकल्प नदीकाठी येतोय आणि त्याला मध्ये देखील हजारो हजारो झाडांची ही कत्तल होणार आहे आणि हे झाडं तोडली जाणार आहेत. त्यामुळं येणाऱ्या 27 तारखेला तुम्हाला जर मुळाकाठी येता आलं तर नक्की या मित्रांनो, आपल्या मुलांसाठी मी म्हणतो नदीकाठी नदीसाठी नका जाऊ, नदीकाठी स्वतःसाठी या. तुमच्या मुलांचं आयुष्य भविष्य जर सुरक्षित ठेवायचं असेल तर तापमान वाढ थांबवली पाहिजे, नाहीतर येणारे वादळ, वारे, पाऊस, पूर, महाप्रलय याला तुम्ही आम्ही वाचू शकणार नाही. त्यामुळं परत एकदा सर्वांना हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या 27 एप्रिलला शहीद कामते उद्यान पिंपळे निलख ते दादा घाट स्मशानभूमी पिंपळे निलख इथं एक नदी प्रकल्पाच्या विरोधात एक आपली पदयात्रा आहे. त्या पदयात्रेमध्ये तुम्ही सामील व्हा आणि जास्तीत जास्त संख्येने सहकुटुंब सहपरिवार सामील व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.